जय भीम, मी राणी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझे मुलं, तिघं मुलं म्हणजे आत्ता उठलेले आहेत. तर बघा, हा झावरींचा पसारा असाच पडलेला आहे. म्हटलं पहिले हा आवरून घेते, नाहीतर मग असा पसारा घरात चांगला नाही दिसत. म्हणजे मी आवरणार 5-10 मिनिटात तोच पसारा होऊन जाणार. कारण इथं झावरी ना तुम्हाला तर माहितीच आहे, पहिले पण बोललेली आहे मी, इथून झावरी काढून ते पूर्ण घरात फेकून देतात. असं आता म्हटलं पहिले आवरूनच ठेवून देते, त्यानंतर मुलांसाठी नाश्ता पण बनवायचा आहे. अजून माझा आहे ना स्वयंपाक नाही झाला आहे, म्हटलं त्यांना काहीतरी नाश्ता बनवून खाऊ घालून देते, त्यानंतरच मी माझा स्वयंपाक करणार. आता चला पटापट आवरून घेते. आणि माझ्या आयुष बघा कसा झोक्यात बसून मला बघतोय. दादा काय करतोय आयुष? ए आयुष, स्वरांश, आरवी, जा बेटा ब्रश करावा, मग मी नाश्ता बनवते. चल, तुझा झाला, जा, तुझा पण झाला. <laughs> केव्हा केला? हा बघा मुलांचा ब्रश होऊन गेला आणि मला आहेत तर माहिती नाही होऊन गेला आरवी. आता त्यांचा नाश्ता वगैरे झाला की मग नंतरच त्यांच्या आंघोळी करणार. कसं थंडी पण आहे ना आमच्याकडे, म्हणजे 2-3 दिवसापासून खूपच जास्त पडत आहे, यासाठी मुलांची आंघोळी ना मी दुपारनंतरच करते, थोडंफार ऊन पडलं की. आणि थंडीमुळे ना थोडं पण ऊन येत नाहीये, पूर्ण म्हणजे आबरटच आहे आणि त्यामुळे तर खूपच जास्त थंडी वाजते. यासाठी म्हटलं त्यांचा नाश्ता वगैरे झाला की नंतरच आंघोळ करणार. चला आता मी पटापट आवरून घेते, त्यानंतर बनवते मुलांचा नाश्ता. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. गोधड्या आवरून ठेवून दिल्या मी, म्हटलं पहिले मुलांसाठी नाश्ता बनवून घेते. तर मी मुलांच्या नाश्त्यामध्ये बनवते आज ऑमलेट बनवते अंड्याचं. 4 अंडे मी इथं फोडून घेऊन घेतले आहेत. म्हणजे ना काल पण मी बेटा ऑमलेट बनवते, काल पण मी ऑमलेट बनवलं होतं ना, माझ्या आयुषने आवडीने खाल्लं होतं ऑमलेट. यासाठी म्हटलं आज पण बनवून देते, आज पण तो पोटभर खाणार. आणि कसं मग त्याला ना सर्दी खोकलामुळे ना जेवण पण बरोबर जात नव्हतं. कसं सर्दी खोकला असल्यामुळे आपल्यासारखाच्या पण म्हणजे तोंडाला चव लागत नाही ना, यासाठी म्हटलं आज पण बनवून देते, खाणार तर खाणार माझ्या आयुष म्हटलं. आता मी तवा तापायला ठेवून दिलेला आहे. ऑमलेट कसं म्हणजे मी साधंच बनवते, जास्त काही टॅमॅटो वाजू नको ना, टॅमॅटो कांदा वगैरे ते नाही टाकत आहे, फक्त मीठ आणि थोडीशी हळद टाकली मी याच्यात. हे चांगलं मिक्स करून घेतलं. आल्या बेटा आल्या. आणि चिडचिड पण करतोय तर सर्दी खोकलामुळे. आणि आज मी ना एक रेसिपी दाखवणार आहे, म्हणजे एका ताईने मला कॉमेंट केली होती की ताई ही रेसिपी दाखवा, तर मी आज ती रेसिपी बनवणार आहे. म्हणजे मुलांचं जेवण हे नाश्ता वगैरे झाला त्यानंतर, तर मग तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे मी. तर तुम्ही व्हिडिओ ना पूर्ण नक्की बघा आणि रेसिपी काय बनवणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे मी. चला आता मी ऑमलेट बनवून घेते. तवा पण तापून गेलेला आहे. मुलांनी बघा याच्यातून पोळी पण कुठे काढून टाकून दिली, असं असतं मुलांचं माझ्या. थोडंसं तेल हे तेल पण मी आहे ना असं पसरवून घेते, जेणेकरून आपलं अंड्याचं ऑमलेट तुटणार नाही. दीदू गरम आहे बेटा, तिकडे सर आले बेटा, जा झोका दे त्याला, जाता बेटा झोका दे, झोका दे जा.
पापलेट बनव.
हो बनतंय, जा झोका दे त्याला. नाही ताई अंड्याची पोळी अशी पसरवून घेते. जा बेटा झोका दे जा. माझ्या स्वरांच्या ना आरवीचं सारखं किचनमध्ये यायचं चालू आहे, मम्मी झालं का, मम्मी झालं का, असं येत आहेत ते घडी घडी. आता बघा झाली अंड्याची पोळी, म्हणजे चांगली शेकून घेते, कच्ची नको लागायला. आणि ऑमलेट बनायला जास्त काही वेळ पण लागत नाही. आणि मी आज जी रेसिपी बनवणार आहे ना, म्हटलं ती दुपारी गरम गरमच बनवणार. आता बेटा तिकडे ठेवते.
5 मिनिटं.
बघा आता ही ऑमलेट काढून घेते आणि पहिले माझ्या आयुषला देऊन देते, म्हणजे त्याला ना असं देऊन दिलं की तो त्याच्या हाताने मस्त खाऊन घेतो. चला आता गॅस कमी करून देते, नंतर आयुष स्वरांच्या ना आरवीचं बनवणार. आयुष बाबू तुझं ऑमलेट होऊन गेलं, तुमचं पण बनवते ना, पहिले माझ्या आयुषला खाऊ घालते.
आणि माझं
हा माझ्या आयुषला बरं नाही आहे ना, हा बेटा खाऊन पाहतो कसं बनलं. हा मी तुला टीव्ही लावून देणार. हा हा बेटा टीव्ही लावून दिली की गाणे लावून दिले ना टीव्हीमध्ये, माझ्या आयुष मस्त खातो टीव्ही पाहून पाहून. स्वरांश ते टीव्हीचं बटन चालू कर बेटा, लावून दे दादाला. सांग जा यमी यमी असे सांग जा. हा मी लावू यमी यमी, तुला पण देते हा बच्चा, धर यमी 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 यमी. कशा आहे यमी यमी. बघा माझ्या आयुषला पण ऑमलेट आवडलेला आहे. चला आता मी दुसरे पटापट बनवून घेते. काय मुलांचा नाश्ता होऊन गेलेला आहे. त्यानंतर मी घरातलं सर्व काम आवरून घेतलं, म्हणजे झाडू पोछा ते थोडंफार नाश्त्याचे भांडे होते ते पण घासून घेतले. म्हटलं आता डाळ शिजायला टाकून देते. तुवरची डाळ घेतलेली आहे म्हणे शिजायसाठी. एक टमॅटो तुम्हाला तर माहिती जे मी डाळ शिजायमध्येच टमॅटो टाकत असते. चला आता तर कोणती रेसिपी आहे तुम्हाला पुढे समजणारच. चला आता पहिले डाळ शिजवून घेते, नंतर दुसरं काय करते. कुकर बघा किती गरम होऊन गेला. तिकडे मी टमाटा घ्यायला चालल्या गेली, त्याच्यात 3 ग्लास पाणी टाकलं आणि आता डाळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेते. टमाटा पण धुवून टाकून देते. मुलं मस्त खेळत आहेत नाश्ता वगैरे करून. कसंही रेसिपी ना गरम गरम बनवली ना खायला खूप छान लागते, यासाठी मी उशिराच बनवते सर्व काम आवरून. म्हटलं काही जास्त उशीर तर लागत नाही, मग बनवणार म्हटलं नंतरच. कसं आता माझं सर्व काम आवरल्या गेलं, परत मुलांचा नाश्ता होऊन गेला, आता मला टेन्शन नाही राहणार मग असं.
चला आता कुकर बंद करून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते, तोपर्यंत दुसरी तयारी करते मी. इथं लसूण पण मी कुटून ठेवून दिलेला आहे. चला आता पीठ मळून घेते. थांबा, पीठ मी तिकडून आणते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. चला पीठ घेऊन घेतले मळायसाठी. तर आज मी बनवते daldhokli. म्हटलं तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते आणि एका ताईची सुद्धा कमेंट होती की ताई डाळ ढोकलीची रेसिपी दाखवा, तर म्हटलं आज दाखवून देते. तर बघा थोडंसं मी अजवाईन पण घेतलंय, याला असं मॅश करून टाकते. याचा फ्लेवर आहे ना म्हणजे खूप छान लागतो खायला. आणि थोडंसं जिरं पण टाकणार, थोडंसं जिरं, थोडंसं मीठ. खूप सिंपल रेसिपी आहे आणि पटकन होणारी पण आहे, तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागते. थोडीशी हळद मीठ टाकून दिलं. आता हे पीठ एकदम म्हणजे जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही, आपण म्हणजे आपण चपातीसाठी कसं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं. डाळ पण आपली शिजून जाणार आणि पीठ पण मळून होऊन जाणार. मग कसं डाळला फ्राय केलं की लगेच मग थोडंसं उकळ आलं की लगेच चपाती कापून बारीक बारीक टाकून देणार. चला आता पटापट पीठ मळून घेते. माझ्या आयुषला मी झोपवायची कोशिश करत होती, तो आहे ना झोपला नाही, कारण त्याला औषध पण दिलं होतं सर्दीचं, काय झोपला नाही तो. मग बसलाय आरवी सोबत खेळत. भांडे वगैरे पण पडले होते नाश्त्याचे, म्हटलं ते पण घासून घेते, नाहीतर जेवणाचे परत स्वयंपाकचे ते खूपच जास्त जमावून जातात. यासाठी मी ना नाश्त्याचे भांडे अगोदरच घासून ठेवून दिले. मी आज हे बनवतीये, माझी आरवी मला काय सांगत होती, मम्मी मेथीची भाजी बनव म्हणे <laughs> असं सांगत होती ती. म्हटलं बेटा आता मेथीची भाजी तर नाहीये, बघू म्हटलं संध्याकाळी घेऊन येणार भाजी आणि बनवून देणार तिला. बघा ही रिंग आहे ना खराब होऊन गेली, कशी हवा निघत आहे तिथून. रिंग आणावं लागेल नवीन, याच्यातच खूप उशीर होऊन जातो. काल पण आहे ना असाच उशीर होऊन गेला होता मला, म्हणजे मी लावायची आणि ती हवा सारखी निघत राहायची. 2-3 वेळेस लावलं, त्यानंतर ती हवा बसली आणि शिट्टी झाली. असं धरते थोड्या वेळ वाफ जमावून जाणार त्याच्यात. रिंग आणावी लागेल नवी, ढिल्ली होऊन गेलेली आहे. चला आता पटापट पीठ मळून घेते मी.
4 शिट्ट्यांमध्ये डाळ पण मस्त शिजून गेली, पाहू शकता तुम्ही, पूर्ण गळून गेली. अशी डाळ शिजवायची, म्हणजे थोडीशी कच्ची असली ना तर बरोबर नाही लागत पूर्ण, म्हणजे प्रॉपर शिजवायची डाळ. आता मी बघून पण गरम व्हायसाठी ठेवून दिलेलं आहे. त्याच्यात टाकते थोडंसं तेल. तेल जास्त नाही टाकणार, थोडंसं टाकणार बस. आता बघा मी दाल ढोकलीचा साहित्यासाठी काय काय घेतलंय, म्हणजे दाल ढोकलीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते सर्व तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, म्हणजे टमाटर तर मी पहिले शिजवायमध्ये टाकला होता डाळ शिजवायमध्ये. थोडीशी साखर, म्हणजे याच्यात आहे ना आपण चिंचेचं पाणी पण टाकू शकतो, आणि साखर म्हणजे आंबट परत गोड खूप छान लागते डाळची टेस्ट. पण माझ्याकडे आता चिंच नाही आहे, यासाठी मी फक्त साखर टाकणार आहे. आणि जिरं, राई आणि लसूण बारीक कुटून ठेवलेला आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ, बस इतकंच. चला आता डाळला फोडणी देऊन देते. तेल पण कडक होऊन गेलेलं आहे, म्हणजे तापून गेलेलं आहे. त्याच्यात टाकते राई. राई पण चांगली तळतळू द्यायची. आज आहे ना माझ्याकडे कढीपत्ता पण नाही आहे, जाऊ द्या म्हटलं अशीच वघारून देते. आता त्याच्यात टाकते जिरं. जिरं पण तळतळलं की त्याच्यात लसूण, लसूण पण चांगला कच्चापणा जातो तोपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आणि कोथिंबीर, कोथिंबीर मी डायरेक्ट त्याच्यातच टाकून देते. कोथिंबीर लसूण चांगला फ्राय झाला, गॅस कमी करून देते. त्याच्यात थोडंसं तिखट, तिखट जास्त नाही टाकणार कारण मुलं खाणार आहेत ना, यासाठी तिखट थोडंसं टाकणार. थोडीशी हळद, पीठ मळायमध्ये पण मी हळद टाकली, यासाठी थोडीशी टाकली आणि थोडंसं मीठ, कारण मी हळद मीठ पहिले टाकून दिलं होतं. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं 2-3 मिनटं. आता याच्यात टाकते शिजवलेली डाळ. जास्त काही टाइम लागत नाही या रेसिपीला, एकदम झटकापट होते. डाळ शिजते तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं, परत मग आपले दोघं तिघं काम सोबतच होऊन जाता ना. आता त्याच्यात टाकते पाणी, थोडं मी जास्तच टाकणार कारण त्या म्हणजे हे चिकूला शिजतील ना आपल्या, यासाठी पाणी थोडं जास्तच टाकणार आहे. अजून टाकते याच्यात पाणी, म्हणजे प्रॉपर शिजायला पाहिजे.
मोजून मी 3.5 ग्लास असं पाणी टाकलेलं आहे. आता याला गदक आला की पाहून घेते पहिले मीठ बरोबर आहे का. आता याच्यात टाकते हे 2 चमच साखर घेतलेली आहे मी, वरून टाकून देते. खूप छान लागते. तुम्ही पण जर बनवणार ना, जर तुमच्याकडे चिंच असणार तर चिंच पाण्यात टाकून द्या थोड्या वेळ आणि त्याच्या पाणी साखर असं दोघं सोबत टाकायचं, खूप छान टेस्ट येतो डाळ ढोकलीला. पाहून घेते मीठ बराबर आहे का, थोडं टाकावं लागेल. आमच्या घरात आहे ना सर्वांना आवडते ही रेसिपी, मुलांपासून तर आमच्यापर्यंत. चला डाळला उकळतो तोपर्यंत हे सर्व आवरून जागच्या जागी ठेवून देते. डाळला पण गदक येऊन गेलेला आहे आणि चपाती पण मी बघा मस्त बारीक अशी लाटून घेतलेली आहे. किती छान उकळते डाळ बघा. आणि चपाती बघा किती बारीक लाटलेली आहे. म्हणजे जितकी चपाती बारीक लाटायची ना तितकी म्हणजे daldhokli लवकर शिजते आणि चांगली लागते. एकदम मी बारीक लाटून घेतलेली आहे. आता चाकूच्या साहित्याने याला कट करून घेते. म्हणजे तुम्हाला जसा शेप पाहिजे ना त्या हिशोबाने तुम्ही कट करू शकता. मी असा सिंपल चौकोन शेप देणार आहे. अशा लहान लहान कापून घेते. एकदम बारीक चपाती लाटून घेतलेली आहे मी. आता याच्यात एक एक करून टाकून देते सर्व चकोल्या. 10 मिनिटं आहे ना याला झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून लवकर शिजून जातात. माझ्या मुलांना आहे ना खूप आवडतं, त्यांना तर खूप भूक लागून गेली. त्यांना सांगितलं ना की आज daldhokli बनवते असं. माझ्या आरवीचं केव्हाचं चालू झाली का झाली का असं. तिने ना ऑमलेट बरोबर खाल्ले नाही, ऑमलेट बनवून दिलं होतं पण तिला आहे ना आवडलं नाही ऑमलेट. माझ्या सोरांशनी, तिकडे जा बेटा, सोरांशनी आणि आयुषनी मस्त खाल्ला ऑमलेट. आता ही दुसरी पण चपाती, म्हणजे सर्व चपात्या सेम त्याच पद्धतीने बारीक बारीक कट करून, बारीक लाटून चाकूच्या साहित्याने कट करून सर्व टाकून देणार. चला आता पटापट बनवून घेते. याची रेसिपीचा ब्लॉग मी पहिले पण दाखवला आहे, पण कसं ते शॉर्ट ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. शॉर्ट ब्लॉगमध्ये कसं इतकं समजत नाही ना, यासाठी मग 2-3 ताईंच्या कमेंट होत्या की ताई दाल बेटा चुप चुप, की ताई दाल ढोकलीची रेसिपी दाखवा. म्हटलं चला फुल ब्लॉग बनवून घेते आणि डिटेलमध्ये सांगून देते. म्हटलं कसं मग समजायला पण पाहिजे ना, शॉर्ट ब्लॉगमध्ये 3 मिनिटाचा ब्लॉग असतो, इतकं सर्व सांगू नाही शकत. यासाठी मी हा ब्लॉग डिटेलमध्ये बनवला. चला आता पटकन लाटून घेते चपात्या आणि टाकते त्याच्यात.
माझी आरवीत बघा कशी माझ्याकडे येऊन बसलेली आहे. मला सांगते की मला खूप भूक लागली. तिला म्हटलं तुला नाश्त्याला तर मी बनवून दिलं होतं ऑमलेट, ते खायला पाहिजे होतं ना. तिला आहे ना अंड्याचं म्हणजे पदार्थ जास्त करून आवडत नाही. थोड्या वेळ झाकून ठेवून देते, दुसरी चपाती लाटते तोपर्यंत. म्हणजे तिला आहे ना अंड्याचा पदार्थ जास्त करून आवडत नाही, यासाठी तिला आहे ना भूक लागली. आणि ते दोघं भाऊ आहे ना मस्त नाश्ता करून खेळत आहेत तिकडे. आणि तुम्हाला ना एक दाल ढोकलीचा किस्सा सांगते मी. जेव्हा मी माझ्या माहेरी होते ना, म्हणजे कुवारी असताना, तेव्हा मी ना बरोबर याच टायमाला आहे ना daldhokli बनवत होती. म्हणजे सर्व झोपले होते, माझी मम्मी, माझी बहीण. तर या टायमाला मी daldhokli म्हणजे मला जेवण तर झालं होतं, पण माझी ना खायचं मन होत होतं, इच्छा होती माझी खायची. तर मी बनवायला घेतली.
बाबू
<laughs> बनवायला घेतली म्हणजे daldhokli, म्हणजे बनली तर छान होती.
मला भूत लागेल ती.
हां, भूक लागली ना, थांब. बनली तर छान होती, पण मी ना असं फास्ट गॅसवर असं झाकण ठेवून दिलं होतं. म्हणजे सर्व या चपात्या लाटून कापून टाकून दिल्या होत्या. आणि म्हटलं शिजत असतील, मी कम गॅस पण नाही केला होता, फुल गॅस. आणि 5-1 मिनिटानंतर पाहते तर काय पूर्ण म्हणजे या ढोकली पूर्ण चिटकून गेली होती, म्हणजे जळत होती खालून. आणि मी काय प्रयत्न केला तर सांडशी पण नाही पकडली, मी डायरेक्ट असं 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 काढायचा प्रयत्न करत होते, ते बघून डायरेक्ट माझ्या हातावर. हे पाहू शकता तुम्ही, निशाण दिसते, मला माहिती नाही आता मोबाईलमध्ये दिसतं की नाही कॅमेरामध्ये. हे बघा इथून असं पूर्ण म्हणजे इतका मोठा फोड येऊन गेला होता चटका लागून. आणि मी ना घरात कोणाला सांगितलं नाही, म्हटलं माझी मम्मी का मला बोलीन की काय असं करून, मी कोणाला सांगितलं नाही. असं जसं डाळ पडली ना असं असं झटकून घेतलं आणि डायरेक्ट पाण्यामध्ये हात टाकून दिला. थोड्या वेळाने बघते तर काय इतकं मोठं सुजून गेलं. त्यानंतर मग बेटा मला पिठाची भरती ना आता मला फुगते बघा, आरवी तिला वाटलं आत्ता लागला असं. आणि मग जास्त दुखत होतं ना, तर इतकी तर सहनशक्ती नव्हती माझ्याकडे, म्हणजे सर्व संपून गेली होती सहनशक्ती. यासाठी मी तर घरात सांगूनच दिलं, म्हटलं असं असं झालंय आणि मला खूप चटका लागून गेलाय. त्यानंतर माझी मम्मी ते मला दवाखान्यात घेऊन गेले, इंजेक्शन गोळ्या केल्या ना, तेव्हा थोडंसं बरं वाटलं होतं. तर मी जेव्हा पण बनवते ना तेव्हा माझी मम्मी सांगते सांभाळून बनव असं <laughs> असं होतं माझं आलं. आता बघा आता पण तो डाग दिसतोच मला, म्हणजे क्रीम लावली ना तरी पण तो डाग जात नाहीये. असं आता पटापट लाटून घेते मी सर्व चपात्या. बेटा पीठ पीठ नको खेळू ना, मुलांचा तर फक्त बहाणा पाहिजे पीठ खेळायचा. माझ्या आयुषला माहिती नाही, नाहीतर तो पण येऊन बसेल माझ्याकडे. होऊन गेलेले आहेत daldhokli, पाहू शकता तुम्ही प्रॉपर शिजून गेलेले आहे आणि घट्ट पण होऊन गेलेले आहे. म्हणजे हे याच पद्धतीने बनवायचं, म्हणजे पातळ पण नाही ठेवायचं आहे, जास्त घट्ट पण नाही, कसं मग खायला इजी पडतं. आता मी वाढून घेते कारण माझ्या आरवीला खूप भूक लागून गेलेली आहे. चला आता पटकन वाढून पहिले तिलाच देते. गरम गरम आहे ना खूपच छान लागतं.
पाहू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. सोबत कांदा निंबू म्हणजे खूपच छान लागतं हे सर्व असलं की. आणि पापड पण पाहिजे होता, तर जाऊ द्या आता पापड नाही माझ्याकडे. तर रेसिपीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि daldhokli ना तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान बनणार. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशाच छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.